नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये लागणारे जे औषध असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपल्या पशुपालकांचा जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे, सोबतच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आज आपण व्हेट्रिना कंपनीच्या लिक्विड बोव्हिग्रो या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्यापैकी खूप साऱ्या पशुपालकांनी लिक्विड बोव्हिग्रो हे औषध वापरले असेलच. मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी हे औषध वापरले आहे त्या पशुपालकांना एक विनंती आहे की या औषधाचा रिझल्ट आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोव्हिग्रो या औषधाचा वापर कुठे करायचा, या औषधाचा आपण डोस किती द्यायचा आणि या औषधामुळे आपल्याला काय फायदा होतो ही माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, बोव्हिग्रो या औषधामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स आणि अमायनो ॲसिड आहेत. याचा फायदा आपल्याला आपल्या कालवडीमध्ये किंवा म्हशीच्या रेडीमध्ये होतो. मित्रांनो, कालवड संगोपन करणे हे दुग्ध व्यवसायामध्ये खूप महत्त्वाचे आहे. आजची जी आपली कालवड आहे किंवा आजची आपली जी रेडी आहे ती आपली उद्याची गाई आणि म्हैस आहे. यामुळे आपण यांचे संगोपन चांगल्या पद्धतीने केले पाहिजे. मित्रांनो, बोव्हिग्रो हे औषध आपण आपल्या पशु, आपल्या कालवडी किंवा रेडीमध्ये वापरल्याने आपल्याला याचे खूप फायदा होतात. यामधील पहिला फायदा म्हणजे या औषधाच्या वापरामुळे यामधील जे घटक आहेत त्यामुळे आपल्या वासराच्या वजनामध्ये वाढ होते. तसेच आपण कालवड संगोपन करताना महत्त्वाचे म्हणजे आपली जी कालवड आहे ती वजनाने वयात येत असते. ज्यावेळेस आपल्या कालवडीचे वजन 280 ते 300 किलोपर्यंत जाते त्याला आपण कालवड वयात आलेली असे म्हणू शकतो. आपल्या कालवडीचे वजन जर आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढवायचे असेल तर आपण तिला बोव्हिग्रो या औषधाचा वापर केला पाहिजे. यामध्ये आपल्याला याचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. सोबतच आपल्या वासराचं वजनाबरोबर त्यांच्या हाडांचा देखील विकास होणे गरजेचे आहे. मित्रांनो, लिक्विड बोव्हिग्रो यामध्ये जे घटक दिलेले आहेत यामुळे आपल्या कालवडींचे वजनही वाढते आणि जे कॅल्शियम दिलेले आहे त्यामुळे आपल्या कालवडींचे किंवा रेडींचे जो हाडांचा विकास आहे तो देखील चांगल्या प्रकारे होतो. वासरांचा हाडांचा विकास होण्यासाठी त्यांना दररोज 6 ते 7 ग्रॅम कॅल्शियमची गरज असते.
लिक्विड बोविग्रोमधील जे कॅल्शियम आहे त्यामुळे त्यांची जी गरज आहे ती 50% भरून निघते. यामुळे आपल्या वासरांमध्ये वजन वाढण्यासाठी, त्यांच्या हाडांचा विकास होण्यासाठी आपल्याला लिक्विड बोविग्रोचा खूप चांगला फायदा होतो. तसेच आपण जर आपल्या रेडीमध्ये लिक्विड बोविग्रो या औषधाचा वापर करणार असाल तर त्यांना जी कॅल्शियमची गरज आहे ती भरून काढण्यासही लिक्विड बोविग्रो खूप चांगल्या पद्धतीने करते. नंतर पुढे जाऊन या रेडी व्हायल्यानंतर यांना दुसऱ्या तिसऱ्या वेतानंतर जे अंग बाहेर येणे किंवा प्रोलॅप्सचे जे आजार होतात ते आत्तापासूनच आपण ही जर काळजी घेतली तर ते भविष्यात उद्भवत नाहीत. मित्रांनो, बोविग्रो या लिक्विडचा आणखी एक फायदा म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडी आणि रेडीमध्ये रोगप्रतिरोधक शक्ती वाढते. ज्यावेळेस आपल्या वासरांचा जन्म होतो त्यावेळेस आपण त्यांना गाई किंवा म्हशीचा जो चीक आहे तो देतो. त्यामध्ये जे इम्युनोग्लोब्युलिन्स असतात ते आपल्या वासराला सुरुवातीचे 14 ते 15 दिवस विविध रोगांपासून संरक्षण करण्याचे काम करतात. पण त्यानंतर आपल्या वासरांना या रोगांपासून संरक्षण करण्यासाठी आपण लिक्विड बोविग्रो हे औषध वापरले पाहिजे. यामध्ये याचा वापर करून आपण आपल्या वासरांना, कालवडींना आपण रोगप्रतिरोधक शक्ती वाढवून आपले वासरे निरोगी ठेवू शकतो. तसेच मित्रांनो, लिक्विड बोविग्रो या औषधाचा आणखी एक फायदा म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या जे बच्चे आहेत, कालवडी, रेडी यांचे जे रुमेन आहे त्याचा चांगला विकास होतो. यामध्ये त्यांची जी पचनशक्ती आहे ती देखील यामुळे चांगली वाढते. सोबतच पचनशक्ती वाढल्यामुळे त्यांचे वजन वाढते आणि त्यांचे वजन वाढल्यामुळे ती कालवड लवकर वयात येते. मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड बोविग्रो या औषधाचा आपण डोस कसा द्यायचा. मित्रांनो, कालवडीचे किंवा आपल्या रेडीचा जन्म झाल्यानंतर 5व्या दिवसापासून ते 3 महिन्यापर्यंत 25 मिली दररोज याप्रमाणे आपण लिक्विड बोविग्रो याचा डोस देऊ शकतो. त्यासोबतच आपण त्यांना त्यांच्या वजनाचा 10% दूध देणेसुद्धा गरजेचे आहे. तसेच आपण प्रत्येक महिन्याला त्यांना जंतनिर्मूलन करणे देखील गरजेचे आहे. यामुळे आपल्याला आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जर कुठल्या शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.